नमस्कार, मी किरण आयरे, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सण आला की आपल्याला विचार येतो की आपण आज जेवण काय करायचे. तर मी तुमच्यासाठी आज रक्षाबंधन स्पेशल थाली घेऊन आली आहे. या थालीमध्ये पुरी, भात, अळूवडी, छोले भाजी, मेथीची भाजी, शेवची खीर आणि वरण आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कुकर घेतला आहे आणि त्यामध्ये मी छोले आहेत हे मी शिजवून घेते. हे मी रात्री भिजत घातले होते. आता यामध्ये मी खडे मसाले घालते. खडे मसाल्यामध्ये मसाले वेलची, साधी वेलची, दालचिनी, तमालपत्र, लवंग हे आहे. आता मी पाणी घालते आणि हे मी छोले आहेत ते मी शिजवून घेते. आणि आता आपण डाळ भातचा कुकर लावून घेऊया. तर इथे मी एका डब्यामध्ये तांदूळ घेतले आहेत आणि तांदूळ मी स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता मी त्यामध्ये पाणी घालते आणि इथे मी बाजूला ठेवून घेते. आता आपण डाळ स्वच्छ धुवून घेऊया. ही डाळ मी 3 ते 4 वेळा मी चांगली धुवून घेणार आहे. तर इथे मी घेतले आहे धुवून. आता यामध्ये मी टोमॅटो कापून घालते. तर आपण आता या कुकरमध्ये डबे ठेवून घेऊया. तर मी खाली डाळीचा डब्बा लावते आणि यावरती आपण तांदळाचा डब्बा लावूया. या डब्याच्या वरती मी एक डिश ठेवते आणि आता कुकरचे झाकण बंद करून घेऊया. आणि याच्या मी आता 3 शिट्ट्या करून घेते. तोपर्यंत आपण आता अळूवडीची तयारी करून घेऊया. तर इथे मी अळूची पानं घेतलेली आहेत. आता ह्याचा पाठीमागे जे शिरा असतात त्या आता आपण काढून घेऊया. हे बघा, मी असे काढले आहे. असे मी सर्व काढून घेते. आता इथे आपण बॅटर तयार करून घेऊया. तर मी एका बाउलमध्ये बेसन घेतले आहे, त्यामध्ये आलं लसूण पेस्ट, लाल तिखट, धनाजिरा पावडर, सफेद तीळ, हळद आणि चवीनुसार मीठ घालूया. इथे कोकमच्या आगळ घालते मी. इथे तुमच्याकडे चिंच तुम्ही घातला तरीही चालेल. आणि आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊया. तर मी पाणी घालते थोडे आणि हे आपण चांगले हाताने मिक्स करून घेऊया. जास्त पाणी घालू नका, नाहीतर पातळ होईल, त्यामुळे थोडे थोडे पाणी घाला. तर मी इथे थोडे पाणी घालते आता. तर हे बघा, इथे मी आता घेतले आहे करून. आता आपण पानांना हे पीठ आहे हे लावून घेणार आहोत. तर मी एक पान घेतले आहे, त्यावरती मी पीठ लावते.
आता यावरती मी दुसरे पान ठेवते, त्याला आपण पीठ लावून घ्यायचे आहे. अळूवडीच्या 2 ते 3 रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देते. आता वरतून परत मी एक पान लावते, तिथे आपण परत पीठ लावून घ्यायचे आहे. असे मी याचा रोल तयार करून घेते. आता हे बघा, हे झाले आहे पीठ लावून. आता हे फोल्ड करायचे एका बाजूने, हे दुसऱ्या बाजूने फोल्ड करायचे आणि वरतून परत पीठ लावून घ्यायचे आणि हे एका बाजूने असे फोल्ड करत यायचे. हे बघा, हे असे राहत नसेल तर आपण इथे रबर लावला तरी चालेल किंवा तुम्ही दोऱ्याने बांधलात तरीही चालेल. नंतर तुम्ही रबर काढून टाका. इथे मी चाळणीला तेल लावून घेतले आहे आणि त्यामध्ये अळूवडीचा रोल ठेवते आणि वरतून मी तीळ लावते, म्हणजे छान दिसते अळूवडी. आणि हे आपण स्टीम करून घेणार आहोत. तर इथे मी वरती झाकण ठेवते आणि 20 ते 25 मिनटं स्टीम करून घेते. तोपर्यंत आपण आता छोले भाजीची तयारी करूया. तर इथे मी 4 कांदे घेतले आहेत आणि 3 टोमॅटो घेतले आहेत. तेलावरती चांगले परतून घेणार आहोत, म्हणजे टोमॅटोचा आणि कांद्याचा चांगला कच्चटपणा निघून जाईल. तर मी पॅन घेतले आहे, त्यामध्ये थोडे तेल घातले आहे आणि आता मी कांदा टोमॅटो घालते आणि आपण हे चांगले परतून घेऊया. आणि यावरती मी झाकण ठेवते आणि हे आपण मध्ये मध्ये चेक करायचे आहे आणि परतत राहायचे आहे. तर हे बघा, इथे आता टोमॅटो आणि कांदा चांगला भाजला गेला आहे. तर मी गॅस बंद करते आणि थंड होण्यासाठी ठेवून देते. आणि थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरला लावून घेणार आहोत. तर इथे मी कढई घेतली आहे आणि त्यामध्ये मी तेल घातले आहे. तेल चांगले गरम झाले तर मी यामध्ये आलं लसूणची पेस्ट आहे ती घालते आणि ती चांगली आपण तेलावरती परतून घेणार आहोत. हे बघा, ह्याचा कच्चटपणा निघून जायला पाहिजे. आता यामध्ये आपण लाल तिखट, हळद, छोले मसाला, धनाजिरा पावडर आणि हे आपण चांगले तेलावरती मसाले आहेत हे फ्राय करून घेऊया. आणि यामध्ये मी आता वाटण आपण वाटले होते ते आता यामध्ये घालते आणि पाणी होते ते मी घातले आहे. आणि हे चांगले आपण तेलावरती वाटण आहे ते चांगले तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. 1 मिनिटभर हा मसाला आहे तो मी चांगला चमच्याने परतून घेते आणि यावरती मी झाकण ठेवून चांगली वाफ देऊन घेते. तर आता आपण चेक करूया. हे बघा किती वाटण छान असे भाजले गेले आहे, तेलाचा तरंगही वरती छान असा आलेला आहे. आता आपण परतून घेऊया.
इथे आता हे वाटण तयार आहे. तर यामध्ये आपण छोले आहेत ते घालूया. हे बघा छोले बघा किती छान शिजले आहेत. तर आता आपण यामध्ये छोले घालूया आणि खडे मसाले आपण छोल्यांबरोबर शिजण्यासाठी घातले होते, तर खड्या मसाल्यांचा सुगंध खूप छान येतो. आणि आता आपण हे चांगले परतून घेऊया. यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते आणि चमचाभर मी इथे साखर घालते आणि परत मी छान अशी भाजी आहे ही परतून घेते. आणि यावरती झाकण ठेवून 5 मिनिटं ही भाजी आपण वाफवून घेणार आहोत. तर हे बघा इथे भाजी बघा किती छान अशी झाली आहे आणि तेलही वरती असे आले आहे. आता ही भाजी आपण परतून घेऊया. कलर बघा किती सुंदर असा आला आहे आणि ह्या भाजीचा सुगंधही खूप छान येतो आहे. तर यामध्ये आपण आता कोथिंबीर घालूया आणि ही भाजी परत आपण परतून घेऊया. तर इथे आता ही भाजी तयार आहे. तर आपण आता डाळीची तयारी करून घेऊया. तर इथे मी कढईमध्ये तेल घेतले आहे आणि त्यामध्ये मी राई आणि जिरेची फोडणी देते. हे बघा किती छान राई जिरे तडतडले. तर यामध्ये आता मी लसूण घालते. लसूणही चांगली भाजल्यानंतर यामध्ये आता आपण मिरची घालते, हळद, धनाजिरा पावडर आणि आपण हे चांगले चमच्याने परतून घेऊया. आता यामध्ये आपण डाळ आहे ती घालूया. आणि परत मी ही डाळ परतून घेते. तुम्हाला जेवढी पातळ पाहिजे असेल तेवढं तुम्ही यामध्ये पाणी घाला आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. हे वरण आपण मीडियम गॅसवरती 5 मिनिट चांगली उकळ काढून घेणार आहोत. तर हे बघा इथे चांगली उकळ आली आहे. आता यामध्ये मी कोथिंबीर घालते आणि हे वरण मी चांगले परत मिक्स करून घेते. तर हे बघा आता इथे हे वरण तयार आहे. आता आपण पुरीचे पीठ आहे ते मळून घेऊया. तर इथे मी परातीमध्ये गव्हाचे पीठ घेतले आहे आणि त्यामध्ये मी रवा घालते. चवीनुसार मीठ घालूया आणि हे पीठ आहे हे चांगले आपण मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यानंतर यामध्ये मी पाणी घालते आणि हे पीठ आहे हे आपण मळून घेऊया. पुरीचे पीठ आहे हे पातळ करायचे नाही, ते घट्ट मळायचे. हे बघा इथे मी घट्ट मळले आहे पीठ आणि वरतून मी थोडे तेल घातले आहे आणि हे पीठ मी चांगले मळून घेतलेले आहे. हे पीठ आपण बाजूला ठेवूया आणि आता खीरची तयारी करूया. तर इथे मी पॅन घेतले आहे आणि त्यामध्ये मी तूप घातले आहे आणि त्यामध्ये आता मी शेव आहे ती घालते आणि तुपावरती शेव चांगले आपण भाजून घेणार आहोत.
तर इथे मी 2 ते 3 मिनिट मीडियम गॅसवरती ही शेव आहे ती मी भाजून घेते. तर हे बघा, इथे आता शेवचा कलरही चेंज झाला आहे. आता यामध्ये मी दूध घालते. तुम्ही अर्धे दूध आणि अर्धे पाणी घातलात तरीही चालेल. आणि आता आपण ही चांगली मिक्स करून घेऊया. शेव आहे ही चांगली शिजल्यानंतर त्यामध्ये साखर घालायची, नाहीतर साखर आधी घातलात तर शेव शिजायला थोडा वेळ लागतो. तर इथे आता शेव चांगली शिजली आहे, तर यामध्ये मी आता साखर घालते आणि आपण परत चांगली मिक्स करून घेऊया. तर आता आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. तर इथे मी ड्रायफ्रूट्समध्ये काजू, बदाम आणि मनुका घेतलेला आहे. वेलची पावडर घालते आणि परत आपण ही शेव आहे ती चांगली परत मिक्स करून घेऊया. ही शेव खायला खूप चविष्ट लागते आणि इथे बघा ही शेव किती सुंदर अशी झाली आहे आणि घट्टही झाली आहे. तर आता इथे ही शेव तयार आहे. तर ही शेव आता आपण बाजूला ठेवूया आणि पुढची मेथीची भाजीची तयारी करून घेऊया. तर हे बघा, इथे मी मेथी आहे ती चांगली स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. तर कढईमध्ये मी तेल घातले आहे आणि तेल चांगले गरम झाल्यानंतर यामध्ये मी लसूण घातले आहे. आता मी कांदा घालते आणि आपण हे तेलावरती कांदा चांगला फ्राय करून घेणार आहोत. कांदा फ्राय झाल्यानंतर यामध्ये मी मिरची घालते. मिरची ही आपण आता 1 मिनिटभर चांगली फ्राय करून घेणार आहोत. आता यामध्ये मेथीची भाजी कापलेली आहे ती आता आपण घालूया आणि ही आपण चांगली तेलावरती परतून घेणार आहोत. ह्या भाजीमध्ये तुम्ही मुगाची डाळ घातलात तरीही छान लागते भाजी ही. तर आपण आता खोबरं फक्त घालणार आहोत. तर हे बघा, इथे चांगली मी परतून घेतली आहे आणि आता यामध्ये मी मीठ घालते. भाजी चांगली परतून झाल्याच्या नंतर मीठ घालायचे, म्हणजे ती भाजी कमी होते परतल्यानंतर आणि मग आपल्याला मिठाचा चांगला अंदाज येतो, नाहीतर भाजी खारट होईल. आणि यावरती मी झाकण ठेवून 5 मिनिटं वाफ देऊन घेणार आहे. तर हे बघा, इथे 5 मिनिट झाले आहेत आणि ही भाजी आता आपण परत परतून घेऊया. आता यामध्ये मी खोबरं आहे ते घालते, परत चांगली मिक्स करून घेऊया ही भाजी.
ही बघा किती छान अशी भाजी झाली आहे. तर यावरती मी झाकण ठेवते आणि मी 2 मिनिट ही भाजी वाफ देऊन घेते. तर इथे बघा 2 मिनिट झाले आहेत. आता ही भाजी आपण बघूया. ही बघा किती छान अशी भाजी झाली आहे सडसडीत. तर आता ही भाजी तयार आहे. आता आपण अळूवडी आहे ती कापून घेऊया. आता इथे बघा अळूवडीचा रोल तयार आहे. तर तो रोल आता आपण कापून घेऊया. जसे तुम्हाला अळूवडीचे पीस पाहिजे असतील लहान मोठे तसे तुम्ही कापून घ्या. तर इथे मी आता अशा साईजमध्ये मी ही अळूवडी कापून घेते. तर हे बघा इथे आता सर्व अळूवडी कापून घेतली आहे. आता आपण पुरी करून घेऊया. तर हे बघा हे पीठ मी परत चांगले मळून घेते. पीठ छान असे झाले आहे मऊ. तर इथे मी एक गोळा घेतला आहे आणि मी लाटून घेते. चपातीसारखे लाटून घ्यायचे. जसे तुम्हाला जाड पातळ पुरी पाहिजे असेल तसे तुम्ही लाटून घ्या. तर इथे बघा आता माझी पूर्ण चपाती लाटून झाली आहे. आता जशा तुम्हाला साईजच्या पाहिजे असतील पुऱ्या तसे तुम्ही एक भांडे घेऊन त्याचे छापे काढून घ्या. इथे मला छोट्या पुऱ्या पाहिजेत म्हणून मी ग्लासच्या शेपच्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. तर हे बघा इथे पुऱ्या तयार आहेत. तर आता आपण फ्राय करून घेऊया. तेलही चांगले गरम झाले आहे. आता त्यामध्ये मी पुऱ्या घालते. हे बघा मी 6-7 पुऱ्या घातलेल्या आहेत. आता हे बघा किती छान पुऱ्या फुगल्या आहेत. आणि गॅस आहे हा मीडियम ठेवायचा आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत ही पुरी आहे ही आपण फ्राय करून घेणार आहोत. तर हे बघा पुरीचा कलर आता चेंज झाला आहे. आता आपण ह्या पुऱ्या काढून घेऊया. आणि आता आपण अळूवडी आहे ती आता फ्राय करून घेणार आहोत. तर मी एका पॅनमध्ये तेल घेतले आहे आणि त्यामध्ये मी अळूवडी घालते आणि ही आपण मीडियम गॅसवरती फ्राय करून घेणार आहोत. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल आणि तुम्ही चॅनलवरती नवीनच असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर इथे बघा अळूवडी तयार आहेत. आता आपण थाली लावून घेऊया. तर इथे छोले भाजी, मेथीची भाजी, शेवची खीर, वरण, पुरी, भात, सॅलड, अळूवडी आणि पापड. आता आपली पूर्ण थाली तयार आहे. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ही तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.